आता झाला का हो त्याला धंदा?
हो का? तू कुठे गेलती?
अति देवी बसून राहिली ना, आता ती गेलती मी. आता चालत ना आपण आरतीले?
ओय माय, मग काय तर ते का पुसा लागते? आरतीला जात जा ना दोन्ही टाइम, बाया घ्या जात असतील ना तुमच्या गावात?
हो, सगळे जण जातात ना, आम्ही जात असतो मस्त. पण आता औंधा काय माहित, मला आईची तब्येत नाही ना बरोबर, माई आई नाही येत जाईन आहे ना. नाही तर आम्ही मस्त संध्याकाळी आरती झाली की गरबा करत जात जा, मस्त गाणे लावतात, गरबा करतात, लय मजा येते, लय मजा करतात. गाण्याच्या भेंड्या खेळतात बाया बसून, लगे देवीचे गाणे म्हणतात. लय मजा येते. पण औंधा आता माई आई येतच नाही ना, मग पाहिन मी बी जात जाईन, नाही तर नाही जात जाईन. कारण जाऊ दे, मग मी घरी बसून मग अभ्यासच करत जाईन.
सांग काय करा आता, तू आई आली नाही ना आली आरतीला यायला काय होते तो आईले? हा, ते गरबा गिरबा नाही खेळणार एका परी ते, पण आरतीला यायला काही घोर नाही. पाहता येते माय आपस ते काय म्हणते काय नाही तो. पण तुला जात जाय, तू जायला काऊन, तू कोण नाही जात? तू का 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 नवळ गाव आहे का, ओळखीचं नाही तू कोणी? जात जाय, साजरं मस्त खेळा, मजा येते. हेच वय आहे माय, लग्न झाल्यावर का नवऱ्याच्या घरी गरबा खेळायला जाशील का? लय भेटला साजरं घर तर भेटीन, नाही तर मग काय माय? हा, नाही अति नका जाऊन तती नका जाऊन, हे नका करून ते नका करू, असं जर असलं तर मग काय करशील? हा, घे जीवन जगून आताच. <laughs> जात जाय, तुले जायला काय घोर आहे व?
<laughs> मग तू चालत जाशील का मला संग? तिकडे हेटायत बसते ना देवी, मग मला तिकडे जा लागते. रात्री अंधारी होते रे, रात्री 10-10, 12-12 वाजे लोक खेळतात बाया गरबा, पट्टा पट्टा तर लय वेळ थांबतात. मग माई संग सोबती असली की मग मी माई संग येत जा. आता आपल्या गावात कुत्रे किती झाले व, मला कुत्र्याचं भेव लागते ना. तू चालत जाशील का माझ्या संग मग?
चालत जा ना, मी हाव त्यात लगेच जाईन मी, आरतीला तर येतच जाईन. मा गावात नाही जात असतो माय मी, मग सकाळच्या संध्याकाळच्या दोन्ही सांजेला आरतीला जातो मी. मग काय तर माझ्या गावात एवढी मोठी देवी बसते ना, आरतीला जाऊ नाही का? जायचं जायचं ना. हा चाल, येत जाऊ आपण. काय आहे राहते ना काय, सबन धंदा पाणी करून आटपून घेत जाऊन चालत जात जाऊ. हा, आपण हे घरचे निसतात, आपण दोघी फुया भाषा चाललं येत जाऊ. कोण सोबती नसती का तुमच्या एठातल्या बाया जात नाहीत का तिकडे?
जातात पण कधी नाही जात, असं आहे ना. माझी आई, मी लागे इमली काकू लागे सरिता काकू, आम्ही जात जाऊ, बाकी कोणी येते नाही येत. ते सगळं आपापल्या मनाचंच आहे, काही येतात काही येत नाही. आम्ही जात जा तिकडे शांता काकूच्या हेटात बसते ना देवी.
मग काय घोर आहे व? इकून जात जाऊ आपण मागून कुपाटीतून. काय भेव आहे, काय भेव आहे बाय, आतलं कुठे बसते मायाशी? शांता वहिनीच्या दारात जायलाच काय, त्याच्या दारात बसते काय?
नाही, ते तिकडे पलाट नाही का तो रिकामा, ती रिकामी जागा नाही का, त्या कुमुद काकूच्या घराच्या मागं तशी बसते देवी. दरवर्षी तशीच बसवतात. नाही, एक साल इकडे बसल ती शाळेजवळ, पण मग काय माहित, मग डबल ताती बसवलीत, मग आता त्याचीच बसवतात. आता आणतात ना देवी, गेले ना देवी आणायला, झालं ना सगळं. चाल ना मग आपण आवरू ना पटपट, जाऊ ना मग आपण बी देवीला बसवायच्या वेळेस. लय मजा येते, सगळ्या बाया येतात. आता आमच्या गावातले अलग अलग साड्या गिड्या घालून येतात बाया. 9 दिवसाच्या 9 साड्या घालतात, नऊ नऊ रंगाच्या. मग आई बी घालत असते. आता औंधा मग आई काय माहित घालते की नाही. तर आईची तब्येत चांगली पाहिजे होती, मग माझी आई बी नवीन नवीन साड्या घालते 9 दिवस. माहिती आहे का, एकदा तर मला आई ना, मा आई जोड ना ते ग्रे कलरची साडीच नव्हती, ग्रे कलरची. मग ग्रे कलरची साडीच नाही तर मग मा आईनं ना अन या मनकरना काकूले मागितली. मनकरना काकू जवळ दोन होत्या, एक अशी फिक्कट ग्रे कलरची होती आणि एक लागे डार्क. मग मा आईले फिक्कट दिली ते ना, त्यानं डार्क वाली घातली. मग येला मागून मागून आणेन तरी घालते. <laughs> पण आता औंधा तर नाही घालणार ना, येतच नाही ना त्या आरतीले.
<laughs> हो व, मा सुनाई घालतात व. हो व पिंकी, मी नाही घालत नाही एका परी, पण मा सुना घालतात हो. 9 दिवस नऊ नऊ रंगाच्या साड्या घालतात हो माय. हे लाईनी तर नसली तर इकत आणते न तरी घालते हो व. आमच्या गावात घालतात हो बाया, उपास करतात हो बाय बाई.
मला आई बी उपास करते ना?
नाही, औंदा नाही करू दे तिले उपास गिपास. औंदा नाही बापा, पुढच्या वर्षी करीन आपस. ठीक आहे, पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी. आता 2 एक वर्ष काही उपास तापास नाही तो मायले करू द्या लागत. आता नाही, मी करत असतो, मी करीन. एक टाइम जेवणचा करतो मी.
आता मी बी करू का?
नाही माय बाई, शाळेत जायला लागते, वाढतं वय आहे. आतापासून उपास नाही करू बापा. आता मनाचाच उपास करावा चांगला. चांगलं चांगलं ऐका, चांगलं चांगलं शिका, वाईट सोडून द्या, याचाच उपास असते आता. मग करा माय, एवढं झाले की उपास तापास. आतापासून उपास केले की आतडे मरतात. आता चांगलं संड खाऊन स्टंड राहा. हा? <laughs> चाल ना मग, आवरणं बरं बरं. चल मग मी झाडून काढतो आणि मग जाऊ ना मग देवी बसायले. किती वाजता बसवतात ना? स्वयंपाक करून घ्या का?
नाही, स्वयंपाक तिकून आल्यावर करजो ना. मग स्वयंपाक करत बसशील तर उशीर नाही होणार का? मग तिकडे ते देवी बसूनही टाकतील. मग हा बा, तू जाय घर झाड, मी अंगण झाडतो पटकन आणि मग आपण जाऊ.
चालते, चालतो. मायला विचारतो, येते का देवी बसायला तर, नाही तर मग जाऊ दे, तिले घरीच आणता येते परसाद. राहू देतो तिले. कालेच उगाच ततलोक जा, खालीवर पाय पडीन, अमकं पडीन, कशानं काय आपल्याला वाटेन की त्यानं झाले काय. तसं पण देवीच्या आशीर्वादानं काय होत नाही म्हणा. पण जाऊ दे माय, तो बाप अजून मलेच बोलीन, म्हणीन कालेच नेलं तुया. राहू दे माय, तिले घरीच आणू आपण अंगारान परसाद. चला आपण दोघीच जाऊ फुया भाषा.
चाल मग आता, चाल चाल लवकर, देवी बसते ना. तुमच्या गावात बसली का देवी? आमच्या गावात बी बसून राहिली. तुम्हा सगळ्याले मला सगळ्या सगळ्या कुटुंबाकडनं नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. उपास करा, मी तर काही करत नाही, पण तुम्ही करा. <laughs>
कर मीना, साजरी मनभावे पूजा कर. तेच सगळं निवारण करते. तिले सगळं दिसते, काही सांगा लागत नाही तिले. तिले समजा माहित आहे. माय होय ते, ती माय आहे साऱ्या जगाची. तिले एका मायेची फिकर, मायाच्या मनाची हुरहुर समधी कळते तिले. कर तू शांततेनं पूजा कर, सगळं चांगलं होते. सगळे दुःख टेन्शन काय मनातले काही विचार असतील ते तिच्या चरणी वाहून टाक आणि मन मोकळं खुश राह. पाय समजा चांगलं होते की नाही.
हो, आता सगळं काळजी, सगळं टेन्शन तिले वाहून देतो मी आज या पूजेसोबत. तुले ओटी आणली माय, मले भरायला चालत नाही म्हणून सतुबाई भरतात. आता मी ते ओटी भरतो, तू माई ओटी भरायला राहू दे, एवढंच तुले मागणं. सगळे डॉक्टरचे रिपोर्ट काय असतील ते सगळे फेल ठरू दे, तू तुला चमत्कार दाखव, सगळं काही चांगलं होऊ दे. आता सुखाचे दिवस आले, आता सुखच राहू दे बापा, सगळं चांगलं होऊ दे बिचारे. आता 15 दिवसानं गेले मी तपासाले की डॉक्टरनंच अशी यानंच सांगितलं पाहिजे की आता काहीच टेन्शन नाही, काही करा, मस्त आहे, असंच सांगलं पाहिजे. आता काही म्हण तू, जबरदस्ती म्हण का काही म्हण, पण ही एवढं करस तू आता माझ्यासाठी, तुले काय असंभव आहे? आ? सगळं चांगलं होऊ दे बिचारे देवी माता, सगळं चांगलं होऊ दे. पुढच्या वर्षी लेकराले घेऊन येईन मी, तोही पुढच्या वर्षी बी वटी भरीन खणा नारळानं. मा लेकराले घेऊन येईन मी, त्याला साजरं धष्ट पुष्ट निरोगी आरोग्यदायी जन्माले घाल. दुर्गा माता की जय.
जय. <laughs> दे आरती ताट, आता ओटी भरतो मी.
हो, दे माझो. हे घ्या आत्या.
हो, ठेव माय आरती. या ओटीवर कुंकू अक्षीत वायनं घरी वायल तसं आणलं म्या टाकून, तसं आणू नये, पण अति बी वाहायचं. देवादेवीला ओटी भरतो की नाही आपण, तेव्हाही कुंकू अक्षीत वाहायचं. ये बस, तू बीस बस बाजूले. पाय कशी ओटी भरतो मी देवीची.
हो.
जय बापा देवी माता, सगळं तुले माहित आहे, आता काही तुला सांगायची गरज नाही. सगळं आमच्या मनातलं टेन्शन सगळं आता तुला चरणी अर्पण. आता तुले जे योग्य वाटते ते तू कर. मा भावाचा संसार असाच फुलू दे, फलू दे, त्याच्या जीवनात आनंदी आनंद राहू दे. ही ओटी मा भावजाईच्या इकून मी भरून राहिली, तिची ओटी त्व्याच पहिले भरली. <laughs> ती अशीच भरेल राहू दे, हसतं खेळतं लेकरू जन्माला येऊ दे. पुढच्या वर्षी मा पैशानं मी ओटी भरीन तुई. स्पेशल येईन, मा गावातून स्पेशल येईन आणि लेकराले घेऊन येईन आणि खणा नारळाची ओटी भरीन त्वाली. गुण दे.
घट तिकडून मांडले वाटते. हो आई, अति पूजा आहे ना, अति म्हणली ना पूजा, अति पाय लागणं ये ना. हो ना, हे घट असते पिंकी, घट मांडलं म्हणतात. पाय लागली तू? पाय लाग. हो आई, मी लागली. मी तर मग चालती, आता डबल आली तुमच्या संग.
ओय का पिंके, नैवेद्याचं ताट नाही आणलं? सांग, नैवेद्य घरीच राहायला वाटते. आण बरं, जाय हो बाई पटापटा. जाता का बा?
हो, जातो ना. मला लक्षच नाही, नैवेद्याचं ताट घरीच राहिलं नाही. सांगू जातो बाई मग, तर ते झाकेल झाकेलच राहिलो बाई मग ते.
काही घोर नाही, जाते ना पिंकी, जाय बाई, घेऊन ये नैवेद्याचं ताट आणा. पाहिजे झाकूनच आणजो आणि रस्त्यानं पाहिजे माय ढोरं वासरं कुत्रे हा मागून लागीन. झाकूनच आण ताट. जा आण, ओटी भरली आता, नैवेद्य दाखवला जाते आपल्या घरचा.
हा, आणतो मी.
आरतीला टाइम आहे वाटते का, म्हणून अजून बाया गिया आल्या नाहीत. बरं आलो आपण लवकर, शांततेनं ओटी भरल्या गेली, शांततेनं पाया लागणं झालं. हा, आरतीच्या बाबतीत नाहीतरी गर्दी झाली की मग गोंधळच होत होता. बरं झालं आपण लवकर आलो, मस्त ओटी भरल्या गेली शांत चित्तानं.
हो, आरती बाई आमच्या गावात आरती 8, 8:30 वाजता होते. हो, 8:30च्या पुढेच. बाया वावरात जातात की नाही, मग तिकून येणं, घरचा धंदा करणं, स्वयंपाक पाणी हे ते, मग संध्याकाळच्या आरतीला जरसा उशीरच होते दरसालच. <laughs> आणि सकाळच्या का बरी लवकर होते, कारण वावरात जावं लागते ना. तर वावरात जायच्या पहिले बाया पटापट आरतीला येतात आणि लागे आरती करून घेतात. संध्याकाळची मग मस्त असते आरामशीर. <laughs>
हो, <laughs> आमच्या येत आहे देवी असते माय, दोन्ही टाइम जात असतो मी आरतीले. हो, मी दोन्ही सांजा जातो आणि दुपारूनही जातो बसेले. हो, तर ती मस्त गमते देवी बसेल असली की लय आम्ही बाया बाया बसतो तर ती.
हा बापा, आमच्या इकडे मस्त कार्यक्रम असतात बाई. काही काही स्पर्धा घेतात, नाही तर मग हे दांडिया खेळतात, गरबा माय बाई, पोरी बाया बाया खेळतात. <laughs> चला ती. हो, आता यंदा सोयाबीन संग्याची धामधूम चालू आहे ना जरा, <laughs> त्याच्याच्यानं हे चालू आहे. नाही तर बाप्पा गरब्याचे तर रात्री 10-10, 11-11 वाजे लोक गरबा खेळतात. हो, पण यंदा ते सोयाबीन संग्याचं चालू आहे जरासं धामधूम, त्याच्याच्यानं बाया बिझी आहेत जरा. <laughs>
असं का? हो ना, आमच्या गावात खेळतात बाई पोरी सोरी माय बाई, या सुनाई जातात. हो, जातात नाही, खेळतात माहिती टिपऱ्याच ना हो?
हो, टिपऱ्याच. त्या टिपरेलेच गरबा म्हणतात नाही, अन दांडिया म्हणतात, आपण टिपऱ्या म्हणतो.
हा हो बाई, आमच्या गावात धूम खेळतात माय टिपऱ्या. हो बाई बाई, दुपारून खेळतात लेकरं तर. पोट्टे तर घरी असलं ना, पोरी सोरी शाळेतल्या, सुट्टीच्या दिवशी तर दुपारून ते गाणे लावतात माय आणि त्याच्यावर टिपऱ्या खेळतात. राती तर माय बाई, राती तर धूम असते, राती खेळतात. हो.
<laughs> हो ना.
मस्त झालं बाई, आपण लवकर आलो. किती शांततेनं देवीजवळ बसणं झालं, एवढं जवळून देवीला शांत चित्तानं पाहणं झालं. काय साजरं बाई नक्षत्रासारखं रूप आहे खरंच माय बाई, खरंच हे रूप ना डोळ्यात साठवून ठेवासारखंच असते. मस्त शांत चित्तानं झाली बाई पूजा.